Jay Jay raghuveer Samarth. बघा, समर्थ म्हणतात की बाह्य सौंदर्यापेक्षा कर्तृत्वाचे सौंदर्य सगळ्यांकडे पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की सौंदर्य म्हटलं की आपल्याला झाडाचं सौंदर्य आठवतं, निसर्गाचं सौंदर्य आठवतं, फुलांचं सौंदर्य आठवतं, नदीचं सौंदर्य आठवतं आणि समुद्राचं सौंदर्य आपल्या डोळ्यासमोर येतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. पण समर्थ म्हणतात की बाह्य सौंदर्यापेक्षा कर्तृत्वाचं सौंदर्य सगळ्यांकडे पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज आजही आपल्या आठवणीत राहतात, आजही आपल्या स्मरणात राहतात, कारण त्याच्या क त्यांच्या कर्तृत्वामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी बाह्य सौंदर्यावर लक्ष न देता त्यांनी आपल्या कर्तृत्वावर, आपल्या मनगटाच्या जोरावर स्वराज्याची स्थापना केली आणि आपल्या कर्तृत्वाचे सौंदर्य सर्व जगाला दाखवून दिलं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की संत ज्ञानेश्वर माऊलींनी आठशे वर्षापूर्वी पसायदान लिहिले होते. ते पसायदान विसाव्या शतकामध्ये सर्वांना उपयोगाला ठरले आणि म्हणूनच संत ज्ञानेश्वर माऊलींनी आपल्या बुद्धीच्या आपल्या बुद्धीच्या जोरावर समाजाला एकत्र आणून लहान थोर भेदभाव न करता माऊलींनी आपल्या सौंदर्याचे, आपल्या कर्तृत्वाचे सौंदर्य सर्व जगाला दाखवून दिलं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की बाह्य सौंदर्यापेक्षा कर्तृत्वाचे सौंदर्य सगळ्यांकडे पाहिजे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. बघा, समर्थ म्हणतात की वाल्मिक ऋषींकडून सुद्धा अगोदर भरपूर पाप झालं होतं, त्यांना लिहिता वाचता सुद्धा येत नव्हतं, सात रांजणं त्यांची पापाने भरली होती. तरीही बघा म्हणले समर्थ, त्यांनी त्यांनी अखंड नामस्मरण केलं, आपली पुण्याई वाढवली. त्यांना लिहिता वाचता येत नव्हतं, पण परब्रह्मावर त्यांचा पूर्णपणे विश्वास होता, त्यांचा त्यांच्या स्वतःवर विश्वास होता आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या विश्वासावर रामायण लिहिलं. बघा म्हणले समर्थ, आपल्या कर्तृत्वाचे सौंदर्य संत वाल्मिक ऋषींनी जगाला दाखवून दिलं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, संत तुकाराम महाराज यांना सुद्धा खूप लोकांनी त्रास दिला, तरीही संत तुकाराम महाराजांना कधीही राग आला नाही आणि संत तुकाराम महाराजांनी स्वतः लिहिलेल्या गाथा लोकांनी पाण्यात टाकल्या. तरीही संत तुकाराम महाराजांना आपल्या परमेश्वरावर, आपल्या विठ्ठलावर विश्वास होता आणि संत तुकाराम महाराज विठ्ठलाला म्हणाले, हे विठ्ठला, हे पांडुरंगा, एवढ्या कष्टाने, एवढ्या मेहनतीने मी गाथा लिहिली आहे आणि कृपा कर आणि ती गाथा मात्र पाण्यामध्ये बुडू देऊ नको. आणि मग मात्र असा काय चमत्कार झाला की पाण्यामध्ये गाथा तरंगू लागल्या आणि विशेष म्हणजे एकही पान भिजलं नव्हतं, एकही पान खराब झालं नव्हतं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की संत तुकाराम महाराजांनी भक्तीच्या जोरावर तुकाराम गाथा लिहिली आणि आपल्या कर्तृत्वाचे सौंदर्य सर्व जगाला दाखवून दिलं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या कर्तृत्वाचे सौंदर्य आपल्याला इतरांना दाखवता आलं पाहिजे. बाह्य सौंदर्यापेक्षा कर्तृत्वाचे सौंदर्य सगळ्यांकडे पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की कर्तृत्वाचे सौंदर्य संत एकनाथ महाराजांकडे होतं. आपल्या कर्तृत्वाचे सौंदर्य जनाबाईकडे होतं. ज्यावेळेस जनाबाई दळण दळत होती त्यावेळेस सुद्धा पांडुरंग तिच्या मदतीला गेले आणि पांडुरंगाची शाल तिच्या घरामध्येच राहिली. आणि मग मात्र लोकांनी तिला तिच्यावर चोरीचा आळ आणला, पण मात्र विठ्ठलावर तिची भक्ती होती, नामस्मरण तिनं चालू केलं. कारण तिने ती शाल चोरी केलीच नव्हती, तर विठ्ठल तिच्या घरामध्ये तिला दळण दळण्यासाठी मदतीला गेले होते. त्यावेळेस ती शाल चुकून तिच्या घरामध्ये राहिली होती. पण मात्र ज्यावेळेस तिला शिक्षा द्यायला लोकांनी तिला सुळावर चढवलं त्यावेळेस सुळाचं सुद्धा पाणी झालं. त्यावेळेस मात्र आपल्या भक्तीचे, आपल्या भक्तीच्या कर्तृत्वाचे सौंदर्य सर्व जगाला जनाबाईंनी दाखवून दिलं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आपल्या कर्तृत्वाचे सौंदर्य वेणाताईंनी दाखवून दिलं, मीराबाईंनी दाखवून दिलं, संत चोखामेळांनी दाखवून दिलं. आणि बघा म्हणले समर्थ, सर्व संत लोकांनी आपल्या कर्तृत्वाचे सौंदर्य दाखवून दिलं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की बाह्य सौंदर्यापेक्षा कर्तृत्वाचे सौंदर्य सगळ्यांकडे पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की सैनिक सीमेवर देशाच्या रक्षणासाठी कार्यरत असतात तेव्हा त्यांचे कर्तृत्वाचे सौंदर्य ते कार्यरत असेपर्यंत आपल्याला कधीही नजरेत येत नाही. पण जेव्हा आपल्यावर एखादे संकट येते तेव्हा त्यांच्या कर्तृत्वाचे सौंदर्य आपल्या लक्षात येते. बघा म्हणले काश्मीरमध्ये ज्यावेळेस ज्यावेळेस युद्ध झालं त्यावेळेस आपल्याला त्यांच्या कर्तृत्वाचे त्यांच्या कर्तृत्वाचे सौंदर्य आपल्या लक्षात आले. तोपर्यंत आपल्याला सैनिक सैनिकांच्या कर्तृत्वाचे सौंदर्य लक्षात येत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि मग मात्र ज्यावेळेस काश्मीरमधल्या लोकांना संकट आली त्यावेळेस मात्र त्या सैनिकांनी आपल्या जीवाची पर्वा न करता युद्ध केलं आणि त्यावेळेस मात्र त्या सैनिकांचे कर्तृत्व आपल्या लक्षात आलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की बाह्य सौंदर्यापेक्षा कर्तृत्वाचे सौंदर्य सगळ्यांकडे पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, सिंधुताई सपकाळ यांना सुद्धा कोणाचाही आधार नव्हता, तरीही त्या अनाथांच्या अनाथांच्या अनाथ मुलांच्या त्या माता झाल्या आणि अनाथांची त्या आई झाल्या. अनाथांची आई म्हणून त्यांना ओळखलं जातं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की सिंधुताई सपकाळ यांनी अनाथ मुलांचे पोषण केले, त्यांचे संगोपन केले आणि अनेक अनाथ मुलांसाठी त्यांनी शाळाही बांधल्या. अनेक त्यांनी संकटांना, समस्यांना त्यांनी सामोरे गेल्या आणि त्यांच्या कर्तृत्वाचे सौंदर्य सिंधुताई सपकाळांनी जगाला दाखवून दिलं असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीतील सौंदर्य बघताना त्यांचे बाह्य सौंदर्य न बघता त्यांचे त्यांच्या कर्तृत्वाचे सौंदर्य आपल्याला बघता आलं पाहिजे. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आजच्या तरुण पिढीने आजच्या तरुण पिढीने बाह्य सौंदर्य न बघता कर्तृत्वाचे सौंदर्य बघून प्रत्येकाचा आदर्श घेतला पाहिजे, प्रत्येकाशा प्रत्येकाचा आदर्श आपल्यामध्ये ठेवता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीचे सौंदर्य बघताना त्याचे बाह्य सौंदर्य न बघता त्यांचे कर्तृत्व लक्षात घ्यायला हवे आणि त्यांचा आदर्श ठेवता आला पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की बाह्य सौंदर्यापेक्षा कर्तृत्वाचे सौंदर्य सगळ्यांकडे पाहिजे असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.